महावितरण कंपनीच्या हलगर्जीपणामुळे गुगुळ पिपरी येथे सोळा शेतकऱ्यांचे सामूहिक आमरण उपोषण. हिंगोली जिल्ह्यातील सेनगाव तालुक्यातील महावितरण कंपनीच्या हलगर्जी धोरणामुळे दोन हजार एकोणीसपासून रिसीट कोटेशन भरूनसुद्धा शेतकऱ्यांनी माहीत नाही कंपनीच्या हलगर्जी धोरणामुळे महावितरण कनेक्शनपासून वंचित राहिल्याचं समोर आले. यामुळे गुगुळ पिपरी या ठिकाणच्या ग्रामपंचायत कार्यालयासमोर सामूहिक उपोषण सुरू करण्यात आलं आहे. या ठिकाणी वैयक्तिक सोळा एच पी कोटेशन काढून कॉन्ट्रॅक्टदाराच्या हव्यासापोटी वंचित असलेल्या शेतकऱ्यांचे ग्रामपंचायत कार्यालयासमोर उपोषण सुरू आहे. गुगळ पिपरी येथील अनेक शेतकऱ्यांनी वैयक्तिक डीपीसाठी शासनाकडून कोटेशन काढले होते, तरी दोन हजार एकोणीसपासून आजपर्यंत महाराष्ट्र शासनाच्या महावितरण कंपनीच्या अधिकारी यांनी रीतसर काढलेल्या कोटेशनपासून एकूण सोळा शेतकऱ्यांना वैयक्तिक ट्रान्सफॉर्मर बसवणे अत्यावश्यक होते. परंतु Rana industries enterprises private limited कंपनीकडून शेतकऱ्यांची फसवणूक झाल्याचे निदर्शनास येत आहे. शेतकऱ्यांनी वेळोवेळी सर्कल मंडल अधिकारी अधीक्षक नांदेड यांच्याकडे निवेदनाद्वारे न्याय मिळवून देण्याची मागणी केली, परंतु कुठलाही शेतकऱ्याला न्याय मिळाला नाही. तसेच अधीक्षक कार्यकारी अभियंता हिंगोली कार्यालय या ठिकाणी तो सुद्धा शेतकऱ्यांनी वेळोवेळी अर्ज करून वेळोवेळी भेट देऊन न्याय मिळवण्याची अपेक्षा ठेवली, परंतु या ठिकाणाहून सुद्धा न्याय मिळाला नाही. सेनगाव येथील ऑफिसमधून सुद्धा न्याय मिळाला नाही. त्यामुळे संकटात सापडलेल्या शेतकऱ्यांनी बेमुदत आम आमरण उपोषणाचा पवित्रा हाती घेतला आहे. उपोषण चालू करून दोन दिवस संपले, परंतु एम एस ई बी कार्यालय विभागाकडून कोणत्याही अधिकाऱ्यांनी अद्यापर्यंत शेतकऱ्याच्या प्रश्नावर दखल घेतली नाही. त्यामुळे उदास झालेल्या शेतकऱ्यांनी पेनगंगा नदीमध्ये सामूहिक आत्मदहन करण्याचा इशारा प्रशासनाला दिला आहे. मौजे गुगुळ पिपरी येथील एकूण शेतकरी राणा एंटरप्रायझेस प्रायव्हेट लिमिटेड कंपनीच्या हलगर्जीपणामुळे वंचित राहिले आहेत. कॉन्ट्रॅक्टरचा हलगर्जीपणा त्यामुळे शेकडो हेक्टर जमीन सिंचनापासून आजसुद्धा कोसोदूर राहिली आहे. याकडे स्थानिक लोकप्रतिनिधी तसेच प्रशासकीय अधिकारी यांनी जाणीवपूर्वक हलगर्जीपणा केल्याचे निदर्शनास येत आहे. त्यामुळे आम आदमी पार्टी हिंगोलीकडून शेतकऱ्यांना समर्थन देऊन जोपर्यंत शेतकऱ्याला न्याय मिळणार नाही तोपर्यंत आम आदमी पार्टीचे जिल्हाप्रमुख बालाजी भाऊ देशमुख हे शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणार असल्याचं प्रसारमाध्यमांनी बोलताना सांगितलं आहे. Ajinkya Maharashtra News मराठवाडा उपसंपादक श्रीहरी अंभोरे पाटील.
नमस्कार, मी बालाजी देशमुख, आम आदमी पार्टी जिल्हा प्रमुख हिंगोली. हिंगोली येथील अधीक्षक अभियंता यांना आम्ही निवेदन दिले होते की आमच्या गावातील जवळपास तीस वैयक्तिक स्वरूपाच्या सोळा एच पीचे जे ट्रान्सफॉर्मर आहेत ते ट्रान्सफॉर्मर कॉन्ट्रॅक्टदारांनी परस्पर गावातील लोकप्रतिनिधीसोबत संगनमत करून त्या डिप्याची अफरातफर केलेली, काही डिप्याची अफरातफर केली व काही डिप्या जाणीवपूर्वक बसवून दिलेल्या नाहीत. त्यामुळे गावातील लोक हे दोन हजार वीसपासून वंचित आहेत. त्यामधील बाळू चिमणाजी जे पंडितकर आहेत, हे सुद्धा त्यामध्ये एक वंचित शेतकरी आहेत. या शेतकऱ्याला अद्यापपर्यंत डी पीचा लाभ मिळालेला नाही आणि या शेतकऱ्यांनी आतापर्यंत पाठपुरावा केलेला आहे, परंतु प्रशासनाच्या वतीनं कुठल्याच प्रकारची या पद्धतीची कारवाई करण्यात आली नाही. त्यामुळे हा शेतकरी वेळोवेळी विनंती करून या ठिकाणी उपोषणाला बसलेला आहे आणि या शेतकऱ्यासोबत गावातील तीस शेतकरी या या शेतकरी या ठिकाणी उपोषणात बसलेले आहेत. त्यामुळे प्रशासनाला माझी अशी विनंती आहे की त्यांनी तात्काळ या प्र प्रश्नाकडे ब गांभीर्याने लक्ष द्यावे व शेतकऱ्यांना वैयक्तिक जे ट्रान्सफॉर्मर आहे ते तात्काळ त्यांच्या शेतामध्ये बसवून द्यावे. पाच वर्षापासून शेतकऱ्याचे उत्पन्न हे या ट्रान्सफॉर्मरमुळे शेतकऱ्यांना उत्पन्न घेता आले नाही, त्यांच्या शेतजमिनी पडीत आहे. त्यामुळे प्रशासन या सर्व प्रकाराला जबाबदार आहे. मी परवा दिवशी मंत्रालयामध्ये सुद्धा या विषयावर निवेदन दिले आहे. मंत्रालय स्तरावर स्तरावर पासून सुद्धा या प्रकरणामध्ये कारवाई करण्याचे आश्वासन दिले आहे. त्यामुळे संबंधित कॉन्ट्रॅक्टरला काळ्या यादीत टाकून त्याच्या त्याला दंड लावून शेतकऱ्याचे झालेले नुकसान भरपाई कॉन्ट्रॅक्टरकडून घेण्यात यावी अशी माझी प्रशासनाला विनंती आहे.
बळीराम धोत्रे. माझी पाईपलाईन मी शासकीय परवाना काढून केलेली. अधिक कॉन्ट्रॅक्टदाराने न कोणती कल्पना देऊन न काही करता मला सांगितलेले नाही. ती पाईपलाईन फोडली, माझे नुकसान केलेले आहे. आतापर्यंत दोन वर्षे झाले जोडून दिली नाही त्यांना.
नमस्कार, मी बालाजी देशमुख, आम आदमी पार्टी जिल्हा प्रमुख हिंगोली. आज गुगुळ पिंपरी ग्रामपंचायत या ठिकाणी शिवराम बळी आप्पा बळीराम आप्पा धोत्रे यांचे बेमुदत आमरण उपोषण चालू असलेले अस असले असल्या ठिकाणी आज मी स्वतः भेट दिलेली आहे आणि आम आदमी पार्टीकडून त्यांना जाहीर पाठिंबा दिलेला आहे. यांच्या उपोषणाचे महत्त्वाचं कारण म्हणजे यांची जी पाईपलाईन आहे, अधिकृत पाईपलाईन, यांनी तहसील प्रशासनाकडे परवाना काढून पाईपलाईन खोदली होती आणि त्या पाईपलाईनच्या ठिकाणी जलजीवन मिशन अंतर्गत ग्रामपंचायत गुगुळ पिंपरी अंतर्गत जे काम चालू आहे त्या कामाचे जे कॉन्ट्रॅक्टदार आहे त्या कॉन्ट्रॅक्टदारांनी यांची कुठल्याही प्रकारची पूर्वपरवानगी न घेता त्या ठिकाणी यांची पूर्णपणे पाईपलाईन फोडलेली आहे. त्यामुळे संबंधित जे शेतकरी शिवरामाप्पा धोत्रे आहेत ते वेळोवेळी प्रशासनाकडे पाठपुरावा करत आलेले आहेत की माझी पाईपलाईन करून द्या. या विषयावर त्यांनी वेळोवेळी विनंती केली, प्रशासनाला विनंती केली, कॉन्ट्रॅक्टदाराला सुद्धा विनंती केली, परंतु अद्यापर्यंत कुठल्याही प्रकारे कॉन्ट्रॅक्टदार किंवा प्रशासनाने यांची पाईपलाईन जोडून दिली नाही. त्यामुळे संबंधित शेतकऱ्याचे दहा एकर जमीन ही पडीत राहिलेली आहे आणि त्या पडीत जमिनीमधून त्यांचे जे उत्पन्न निघणार होते ते दहा लाख रुपयाचे अंदाजे नुकसान भरपाई नुकसान झालेले आहे. ती नुकसान भरपाई त्यांना तात्काळ मिळावी याकरिता आम्ही सर्व गावकरी मंडळी या ठिकाणी त्यांना पाठिंबा दिलेला आहे आणि पाठिंबा देऊन त्यांची पाईपलाईन तात्काळ जोडून द्यावी अशी सुद्धा प्रशासनाकडे विनंती दिली आहे. कालपासून या कुटुंबाचं उपोषण सुरू असताना अद्यापर्यंत कुठलाही अधिकारी या ठिकाणी व्हिजिट द्यायला किंवा त्यांची भेट घेण्यासाठी आले आलेला नाही. त्यामुळे आम्ही खंत व्यक्त करू आणि प्रशासनाला आम्ही अशी विनंती करतो, त्यांनी जर या ठिकाणी या उपोषणकर्त्याला भेट दिली नाही तर या आंदोलनाचे स्वरूप हे तीव्र स्वरूपाचे करण्यात येईल व आंदोलन तीव्र स्वरूपाचे करून आम्ही आंदोलन छेडू. या ठिकाणी प्रशासनाला आम्ही गंभीर असा इशारा देत आहे.